नमस्कार, मी रिसर्च अनालिस्ट Amit Pande तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आज आपण एक खूपच महत्त्वाचा आणि एक असा नवीन असा प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे, जो I C I C I Prudential Life Insurance यांच्या वतीने लॉन्च करण्यात येत आहे. हा हा प्रोडक्ट अजून लॉन्च झालेला नाही आहे, बट येस, लॉन्च लवकरच हा प्रोडक्ट लॉन्च होणार आहे. हा प्रोडक्ट पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये लॉन्च होणार आहे. याचं नाव आहे I C I C I Prudential Smart Kid three sixty. तर आत्तापर्यंत आपण इन्व्हेस्टमेंटचे खूप सारे प्रोडक्ट बघितले असतील, बट येस, हा जो प्रोडक्ट आहे हा प्रोडक्ट काहीतरी युनिक ऑफर करत आहे. आणि हा प्रोडक्ट कोणासाठी आहे, तर हा प्रोडक्ट आहे तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी. जर तुमच्या मुलांचं एज एक ते दहा वर्षाच्या आतमध्ये जर तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल किंवा किमान अठरा वर्षाच्या आतमध्ये तुमचे मुलं मुली असतील, तर तुमच्यासाठी हा जो प्रोडक्ट आहे हा खूपच चांगला प्रोडक्ट असणार आहे. खूप सारे जण विचार करतात की माझ्या माझ्या मुला मुलींच्या भवितव्यासाठी काही ना काहीतरी करायचं आहे आणि आपण भरपूर ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो. मे बी त्यांना आपण सोनं घेऊन देतो किंवा त्यांच्या नावाने आपण काही ना काहीतरी चेन करणार, काही ना काहीतरी करणार, अशी इन्व्हेस्टमेंट आपण त्यांच्या नावाने करत राहतो की लॉंग टर्ममध्ये त्याचं काही ना काहीतरी होईल. बट येस, आता तुम्ही तुमच्या मुलांसाठी I C I C I Prudential Smart Kid three sixty हा प्रोडक्ट तुम्ही त्यांना देऊ शकता. या प्रोडक्ट जर तुम्ही त्यांना दिला तर याचं बेनिफिट मुलांना काय काय मिळेल, तर इथे जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आज कॉम्पिटेटिव्ह एजमध्ये मुलांच्या टेन्थ स्टँडर्डच्या वेळेस तुम्हाला भरपूर खर्च येणार आहे, कॉलेजचा असो, ट्युशनचा असो, त्यांच्या पु-, पुढच्या तयारीचा असो. त्याच्यानंतर जेव्हा मुलं ट्वेल्थ स्टँडर्डची तयारी करतात तेव्हा सुद्धा खूप खर्च असणार आहे. आता तुमची इच्छा आहे की तुम्हाला त्याला हायर एज्युकेशनमध्ये डॉक्टर किंवा इंजिनियर बनवायचं आहे, तेव्हा त्याच्या ग्रॅज्युएशनची जी फीज आहे ती सुद्धा खूप जास्त आहे. तर त्याचं जे ग्रॅज्युएशन आहे किंवा मग पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्याच्यासाठी तुम्हाला पैसे लागणार आहे. आणि जसं आपण सांगितलं की टेन्थ स्टँडर्ड तेव्हा पैसे लागतील, ट्वेल्थ स्टँडर्ड तेव्हा पैसे लागतील, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन तेव्हा पैसे लागणार आहे. त्याच्यानंतर मुलगा मुलगी यांना समजा एखादा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तेव्हा तुम्हाला त्यांना पैसे द्यावे लागणार आहे. और मुलाच्या किंवा मुलीचं मॅरेजसाठी तुम्हाला जे आहे पैसे खर्च करावं लागणार आहे. तर या प्रत्येक लाईफ सायकलमध्ये तुम्हाला पैशाची गरज पडणार आहे. म्हणजे काही अमाऊंट तुम्हाला टेन्थ स्टँडर्डमध्ये मुलगा किंवा मुलगी जाईल तेव्हा काही अमाऊंट लागणार आहे, त्याच्यानंतर ट्वेल्थमध्ये जाईल तेव्हा काही अमाऊंट लागणार आहे, ग्रॅज्युएशनला तुम्हाला जे आहे तेव्हा काही त्यांना अमाऊंट लागणार आहे, आणि लग्नाच्या वेळेस किंवा बिझनेस किंवा लग्न याच्या वेळेस सुद्धा तुम्हाला काही अमाऊंट लागणार आहे. तर या सगळ्या गोष्टींची जर तुम्ही पूर्वतयारी करू शकता, स्टार्टिंग पासूनच तुम्ही अशा प्रकारची काही इन्व्हेस्टमेंट प्लॅन करू शकता तुमच्या मुलाच्या भवितव्यासाठी, की जेव्हा त्यांना ह्या पैशाची गरज पडेल तेव्हा ते पैसे त्यांच्याकडे रेडीली अवेलेबल असतील, तर याच्यापेक्षा चांगलं अजून काय असू शकते. तर त्याच्यासाठीच I C I C I Prudential हा प्लॅन घेऊन आलेला आहे, जो येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लॉन्च होणार आहे. आणि जेव्हा हा प्लॅन लॉन्च होईल तेव्हा याचे लॉन्चिंग बेनिफिट्स जे आहेत ते खूप सारे लॉन्चिंग बेनिफिट्स आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. तर आज हा प्लॅन तुम्ही डिटेलमध्ये समजून घ्या आणि जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावाने इन्व्हेस्टमेंट सुरू करायची आहे या प्लॅनमध्ये तर डेफिनेटली आम्हाला तुम्ही संपर्क साधा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर. तर सगळ्यात आधी आपण बघून घेऊया, मी इथे एक एक्झाम्पल घेतलेला आहे. जसं एक मी तीस वर्षाच्या व्यक्तीचं एक्झाम्पल घेतलेलं आहे, ठीक आहे. थर्टी इयरचा एक व्यक्ती आहे, तीस वर्षाचा एक व्यक्ती आहे आणि त्याच्या मुलाचं किंवा मुलीचं एज जे आहे ते वन इयर आहे. तर जर तुम्हाला आत्ताच नुकताच मुलगा मुलगी झालेला आहे, त्यांचं एक वर्ष वय आहे, एक ते पाच वर्षाचं वय आहे, तर तुम्हाला या हा एक्झाम्पल जशास तसा मिळेल. बाकी सगळ्यांच्या मुला किंवा मुलींसाठी आम्ही तुम्हाला कस्टमाइज प्लॅन बनवून देणार आहे. तर कस्टमाइज प्लॅन जर तुम्हाला बनवून पाहिजे तर तुम्हाला आम्हाला फक्त संपर्क साधायचा आहे. हा नंबर असणार आहे seven nine seven two eight seven zero one three four. या नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे तुमच्या मुलाच्या आणि मुलीच्या भवितव्यासाठी. कस्टमर्स प्लॅन कस्टमाइज प्लॅन जो आहे तुम्हाला या नंबरवर मला संपर्क साधला तर मी तुम्हाला बनवून देणार आहे. बरं, या प्लॅनमध्ये जे पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार ते हंड्रेड पर्सेंट गॅरंटीड रिटर्न तुम्हाला मिळतील आणि याचे रिटर्न्स जे आहे ते बारा ते पंधरा पर्सेंट टॅक्स फ्री रिटर्न्सच्या वरती जात आहे. अराउंड पंधरा पर्सेंट पर्यंत रिटर्न्स जात आहे, बारा ते पंधरा पर्सेंट रिटर्न आहे. प्लॅनमध्ये खूप सारे चेंजेस आहे, रिटर्न्स थोडेफार व्हॅरी होतील, बट येस मिनिमम बारा पर्सेंट ते पंधरा पर्सेंट टॅक्स फ्री रिटर्न्स तुम्हाला या प्लॅनमध्ये अवेलेबल होणार आहे. ओके, तर let see हा प्लॅन बघूया काय आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं डिटेलमध्ये, जसं मी तुम्हाला बोलणं आपलं सुरू झालं, इथे मी जे एक्झाम्पल घेतलेलं आहे ते एक्झाम्पल घेतलेलं आहे वार्षिक दोन लाख रुपयाची गुंतवणूक जर तुम्ही करत आहे तर त्या गुंतवणुकीच्या अनुषंगाने मी एक्झाम्पल घेतलेलं आहे. बट मिनिमम तुम्ही वार्षिक तीस हजार रुपयाच्या गुंतवणुकीपासून पाच लाख रुपयाच्या गुंतवणुकीपर्यंत कितीही पैसे तुम्ही आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या भवितव्यासाठी दरवर्षी गुंतवणूक करू शकता. तीस हजार मिनिमम इन्व्हेस्टमेंट असणार आहे आणि पाच लाख ही मॅक्सिमम इन्व्हेस्टमेंट असणार आहे. बरं, इन्व्हेस्टमेंट पिरियड जो असणार आहे मिनिमम तुम्ही पाच वर्ष पैसे भरू शकता और तुम्ही बारा वर्ष पैसे भरू शकता. पाच ते बारा वर्ष हा तुमचा इन्व्हेस्टमेंट पिरियड असणार आहे आणि जो पॉलिसी टर्म असणार आहे तो ट्वेंटी फाईव्ह इयरचा असणार आहे. तर जे काही पॉलिसी टर्म असणार आहे ते पंचवीस वर्षाची तुमची पॉलिसी असणार आहे. म्हणजे मुलाचा जन्म झाल्यापासून ते मुलाच्या वय पंचवीस होईपर्यंत तुम्हाला त्याच्या प्रत्येक स्टेजवर मुलाला आणि मुलीला पैसे मिळत राहणार आहे. Okay, now let's let's start. समजा आपण इथे एक्झाम्पल बघत आहे की दोन लाख रुपयाची गुंतवणूक, वार्षिक गुंतवणूक जर एखादा व्यक्ती करत आहे आपल्या मुला मुलीच्या भवितव्यासाठी, तर त्यांच्यासाठी काय काय बेनिफिट मिळणार आहे हे इथे आपण बघू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता दोन लाख रुपयाची वार्षिक गुंतवणूक तुम्ही करत आहे, बारा वर्षासाठी ही गुंतवणूक दरवर्षी दोन दोन लाख रुपये, असं टोटल चोवीस लाख रुपयाची गुंतवणूक तुम्ही जे आहे आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या भवितव्यासाठी केलेली आहे. आज आपण कन्सिडर करू तुमच्या मुलाचं वय एक वर्ष आहे, तर बारा वर्ष गुंतवणूक केल्याच्या नंतर तुमच्या मुलाचं वय हे बारा वर्ष होऊन जाणार आहे. बारा वर्ष तुम्ही फक्त गुंतवणूक करणार आहे. जेव्हा तुमच्या मुलाचं वय पंधरा, मुलाचं किंवा मुलीचं वय पंधरा वर्ष होईल तेव्हा त्याला चार लाख ऐंशी हजार रुपये जे आहे ते मिळणार आहे. I C I C I Prudential कडून जेव्हा तुमच्या मुलाचं वय पंधरा वर्ष होऊन जाईल तेव्हा त्याला चार लाख ऐंशी हजार रुपये मिळणार आहे. जेव्हा मुलाचं किंवा मुलीचं वय अठरा वर्ष होऊन जाईल तेव्हा त्यांना सात लाख वीस हजार रुपये मिळणार आहे. आणि जेव्हा मुलाचं आणि मुलीचं वय बावीस वर्ष होऊन जाईल तेव्हा बारा लाख रुपये त्यांना मिळणार आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही गुंतवणूक केली चोवीस लाख रुपयाची आणि इथे तुम्हाला चोवीस लाख रुपये वापस मिळालेले आहे. त्याच्यानंतर रिटर्न्स जे आहे वयाच्या, म्हणजे टोटल तुमच्या मुलाचं वय जेव्हा पंचवीस वर्ष होऊन जाईल, तुम्ही इथे बघू शकता तुमच्या मुलाचं वय जेव्हा पंचवीस वर्ष होऊन जाईल तेव्हा पंचवीसच्या एजमध्ये त्याला सदतीस लाख रुपये मिळणार आहे. तर हे सदतीस लाखापासून ते पन्नास लाखापर्यंतची अमाऊंट असू शकते. ही अमाऊंट जी आहे ते plan to plan, age to age vary करते. तर सदतीस लाखापासून पन्नास लाखापर्यंतची अमाऊंट जी आहे ती मॅच्युरिटीला तुम्हाला मिळणार आहे, depending upon the returns, but minimum सदतीस लाख रुपये तर मिळणारच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला चार टप्प्यांमध्ये पैसे मिळत आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता बारा वर्ष तुम्ही गुंतवणूक केली, त्याच्यानंतर जेव्हा तुमचा मुलगा किंवा मुलगी दहावीमध्ये गेले तेव्हा चार लाख ऐंशी हजार रुपये तुम्हाला मिळाले, बारावीच्या नंतर तुम्हाला मिळाले सात लाख वीस हजार, ग्रॅज्युएशनला तुम्हाला मिळाले बारा लाख आणि लग्नाला मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नाच्या वेळेस तुम्हाला किती मिळत आहे? चाळीस लाख रुपये तुम्हाला, ऑलमोस्ट सदतीस लाख पन्नास हजार म्हणजे सदतीस लाख ते चाळीस लाख रुपये तुम्हाला जे आहे ते मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नाच्या वेळेस मिळत आहे. तर जे पण तुमच्या मुला मुलीच्या आयुष्यामध्ये मोठे मोठे इव्हेंट येणार आहे त्या प्रत्येक इव्हेंटला तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे. बरं, एक अजून महत्वाची गोष्ट, हे पैसे पंधराव्या वर्षीच मिळतील का, हे अठराव्या वर्षीच मिळतील का, बावीसाव्या वर्षी मिळतील का आणि पंचवीसाव्या वर्षी मिळतील का? काय ही अमाऊंट कंपल्सरी आहे? नाही, असं काहीही नाही आहे. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण प्रत्येक प्लॅनला कस्टमाइज करू शकतो. जर तुम्हाला पैसे फक्त आणि फक्त पाचच वर्ष भरायचे आहे आणि सहाव्या किंवा सातव्या वर्षी तुम्हाला पैसे पाहिजे, मग दहाव्या वर्षी पाहिजे, मग बाराव्या वर्षी पाहिजे आणि मग पंधराव्या वर्षी पाहिजे, असा प्लॅन सुद्धा आपण बनवू शकतो. ठीक आहे. बरं, अजून एक महत्वाची गोष्ट इथे तुम्ही बघू शकता, डेथ कव्हर. डेथ कव्हर जो आहे तो वीस लाखाचा डेथ कव्हर तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तो डेथ कव्हर वाढून पंचवीस लाख रुपयाचा होऊन जाणार आहे. याचा काय अर्थ आहे? याचा सिंपल अर्थ असा आहे की तुम्हाला मिनिमम जर तुमच्या फॅ-, म्हणजे मुला मुलींसाठी तुम्ही हा प्लॅन घेत आहे, बट जर तुमचीच डेथ झाली, जो प्रीमियम भरत आहे त्याचीच समजा डेथ झाली, तर त्या केसमध्ये सुद्धा मुलाला वीस लाखापासून ते पंचवीस लाख रुपयापर्यंत मिळणार आहे. त्याच्या सोबत सोबत या व्हॅल्यूज जे आहे या व्हॅल्यू सुद्धा मिळतील आणि डेथ झाल्याचे पंचवीस लाख रुपये अलग मिळतील. तर अशा प्रकारे तुम्हाला टोटल व्हॅल्यू मिळणार आहे. म्हणजे हा प्लॅन फक्त आणि फक्त बेनिफिट्स आणि बेनिफिट्सच घेऊन येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण पैसे तुम्हाला टॅक्स फ्री मिळत आहे. हे अगदी महत्त्वाचं आहे की टॅक्स फ्री तुम्हाला पैसे मिळत आहे. कोणत्याही पैशावर तुम्हाला टॅक्स भरायचं काम नाही आहे, टॅक्स फ्री पैसे तुम्हाला मिळत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टोटल आता तुम्हाला दिसत असतील दोन लाख रुपये तुम्ही बारा वर्ष भरले, पंधराव्या वर्षी चार लाख ऐंशी हजार मिळाले, अठराव्या वर्षी सात लाख वीस हजार मिळाले, बावीसाव्या वर्षी बारा लाख रुपये मिळाले आणि पंचवीसाव्या वर्षी सदतीस लाख पन्नास हजार रुपये मिळाले. आणि जर तुमची डेथ झाली या प्लॅनच्या मधात तर पंचवीस लाख रुपये ॲडिशनल फॅमिलीला म्हणजे तुमच्या नॉमिनीला, तुमच्या मुलाला किंवा मुलीला मिळणार आहे. सगळे पैसे हे टॅक्स फ्री मिळणार आहे. हे आहे गॅरंटीड इन्व्हेस्टमेंट, बारा पर्सेंट मिनिमम, पंधरा पर्सेंट मॅक्सिमम. हे टॅक्स फ्री रिटर्न तुम्हाला जनरेट होतील या I C I C I प्रुडेन्शियलच्या smart kid three sixty प्लॅनमध्ये.
तर आत्तापर्यंत जर तुम्हाला असं वाटत असेल की मला माझ्या मुलांसाठी जे आहे काही ना काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, जिथे मी त्यांना गोल्डची चेन किंवा हे सगळे ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट सोडून त्यांच्या नावाने काहीतरी एक सबस्टॅन्शियल इन्व्हेस्टमेंट करू शकतो की जी त्यांना डेफिनेटली कामी येईल, तर तुम्ही या इन्व्हेस्टमेंटकडे बघू शकता आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. येस, तुम्हाला आम्हाला जेव्हा कॉन्टॅक्ट करणार, तुम्हाला जर याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे तर तुम्हाला स्वतःची डेट ऑफ बर्थ, तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे ते तुम्हाला सांगावं लागेल. कारण जर तुमचं एज पन्नास पेक्षा जास्त असेल तर तुम्ही त्या या प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. तर एजचा जो क्रायटेरिया आहे तो झिरो टू फिफ्टी इयर आहे. पन्नास वर्ष जर तुमचं वय असेल, त्याच्या आतमध्ये वय असेल तरच तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण हा smart kid three sixty plan आहे. तर पन्नास वर्ष ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटची हायर लिमिट आहे. पन्नास वर्षाच्या वर वय असेल तर तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नाही शकणार. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा प्लॅन तुम्हाला टॅक्स फ्री रिटर्न्स जनरेट करून देतो. टॅक्स फ्री रिटर्न्स जेव्हा हा प्लॅन तुम्हाला जनरेट करून देत आहे तर तुम्हाला इथे काळजी करण्याची गरज नाही आहे. जे पण काही पैसे तुम्हाला येतील ते हंड्रेड पर्सेंट टॅक्स फ्री असणार आहे. याच्यामध्ये मला जे डॉक्युमेंट म्हणजे मला जर तुम्हाला कस्टमाइज कोटेशन तुमच्या मुलाच्या रिक्वायरमेंटच्या नुसार जर मला कस्टमाइज कोटेशन बनवायचं असेल तर मला तुमची स्वतःची डेट ऑफ बर्थ आणि त्याच्यासोबत सोबतच तुमच्या मुलाची किंवा मुलीची डेट ऑफ बर्थ हे हे मला लागणार आहे. डेट ऑफ बर्थ ओन, स्वतःची डेट ऑफ बर्थ आणि त्याच्यासोबत सोबत date of birth of kid, जे पण तुमचा मुलगा किंवा मुलगी आहे त्यांची डेट ऑफ बर्थ, हे दोन गोष्टी मला माहिती असणं गरजेचं आहे. जर या दोन गोष्टींबद्दल मला इन्फॉर्मेशन मिळाली तर मी तुम्हाला अशा प्रकारे एक कोटेशन जनरेट करून देऊ शकतो आणि हे आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आम्ही तुम्हाला जनरेट करून देऊ. जर तुम्हाला या हे कोटेशन पाहिजे, तुमच्या मुली आणि मुलाच्या भवितव्यासाठी तुम्हाला हे कोटेशन पाहिजे तर कॉन्टॅक्ट करा आमच्या नंबरवर. माझा नंबर आहे seven nine seven two eight seven zero one three four हा माझा नंबर आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मला सांगा की तुम्ही इंटरेस्टेड आहे, मला डेट ऑफ बर्थ सेंड करा तुमची आणि तुमच्या मुलांची, त्यानुसार आम्ही तुम्हाला हे कोटेशन देणार आहे. ओके, लक्षात ठेवा, नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस हा डेट आहे ज्या दिवशी हा प्लॅन ॲक्टिव्ह होऊन जाईल. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस हा प्लॅन ॲक्टिव्ह होणार आहे, हा प्लॅन अवेलेबल होणार आहे इन्व्हेस्टमेंटसाठी. आणि जर तुम्हाला जर तुम्ही इनिशियल लेवलला इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर आपल्याकडे भरपूर सारे बोनसेस सुद्धा अवेलेबल आहे.
तर नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसला प्लॅन चालू होऊन जाईल. नऊ आणि दहा या दोन दिवसामध्ये जर तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर इन्व्हेस्टमेंटचे बोनस सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये भरपूर सारे बोनसेस अवेलेबल होऊन जातील. ठीक आहे, तर त्याच्या रिलेटेड तुम्हाला माहिती पाहिजे असेल, ते काय गिफ्ट बोनसेस तुम्हाला जे आहे प्लॅनच्या लॉन्चच्या वेळेस काय काय तुम्हाला मिळू शकते हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर डेफिनेटली मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तुमचं कोटेशन काढून घ्या. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली शेअर करा तुमच्या सगळ्या त्या मित्रांसोबत, परिवारासोबत ज्यांचे मुलं लहान आहे आणि जे त्यांच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन शोधत आहे. ठीक आहे, तर हा इन्व्हेस्टमेंट प्लॅन रिस्क फ्री तर असणारच आहे, because याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटीड पैसे मिळत आहे, टॅक्स फ्री पैसे मिळत आहे. बरं, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही याच्यामध्ये समजा पहिलं प्रीमियम भरलं, दुसरं प्रीमियम भरलं, तिसरं प्रीमियम भरलं, काही कारणास्तव तुम्ही पुढे पैसे भरू शकत नाही आहे, मिनिमम तीन प्रीमियम तुम्ही भरले आणि त्याच्यानंतर जर तुम्ही याच्यामध्ये काही कारणास्तव पैसे भरू शकले नाही तरी सुद्धा तुम्हाला याच्या याचे जे आहे ते बेनिफिट मिळणार आहे. तुमचा एक रुपीजचा सुद्धा लॉस होणार नाही. तुम्ही जितके पैसे भरले ते तुम्हाला ॲज it is वापस मिळून जातील विदाऊट एनी लॉस. तर याच्यामध्ये तुमची रिस्क जी आहे ती रिस्क झिरो असणार आहे. झिरो रिस्क प्रोडक्ट हा असणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करत असाल की जर मी पैसे भरणं चालू केले, मी बारा वर्ष पैसे नाही भरू शकलो तर काय, मला मधातूनच पाच वर्षाच्या नंतर मला काही इमर्जन्सी आली, मी पैसे नाही भरू शकलो तर माझे पैसे डुबणार तर नाही ना? तर बिलकुल निश्चिंत राहा, तुमचे एक सुद्धा रुपये डुबणार नाही आहे, तरी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटवर रिटर्न्स मिळणार आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट की जर तुम्हाला असं वाटते की मी बारा वर्ष नाही भरू शकत पैसे, मला शॉर्ट टर्ममध्ये पैसे भरायचे आहे, तर तुम्ही मिनिमम पाच वर्ष सुद्धा पैसे भरू शकता. पाच वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत तुम्ही पॉलिसीमध्ये पैसे भरण्याचा टाइम पिरियड कोणताही चूज करू शकता. आणि त्याच्यानंतर मॅच्युरिटी जी आहे म्हणजे पॉलिसी टर्म आहे ती सुद्धा तुम्ही पंधरा वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंत तुमच्या मुलाच्या भवितव्यासाठी आणि रिक्वायरमेंटसाठी तुम्ही कस्टमाइज याच्यामध्ये प्लॅन बनवून घेऊ शकता. Okay, thank you everyone. जर व्हिडिओ आवडला आहे नक्कीच तुम्ही स्वतः इन्व्हेस्ट करा. आणि जर तुम्हाला असं वाटत आहे की माझ्या शेजारी पाजारी कोणाकडे तरी लहान मुलगा किंवा मुलगी आहे ज्यांच्यासाठी मला हा इन्व्हेस्टमेंट प्लॅन जो आहे तो करायचा आहे, तर डेफिनेटली तुम्ही त्यांना हा प्लॅन शेअर करा. जितकं जास्त तुम्ही शेअर करणार, जितक्या जास्त जणांना तुम्ही हा प्लॅन शेअर करणार, तितकंच आपण लहान मुलांचं भवितव्य जे आहे ते सुधरवू शकू. अँड येस, डेफिनेटली जर तुम्ही कोणाला शेअर करत आहे, जर तुम्ही कोणाला रेफर करत आहे, तर एक्साइटिंग रेफरल बेनिफिट सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहे. So don't worry about that. I C I C I Prudential कडून आम्ही तुम्हाला खूप एक्साइटिंग रेफरल बेनिफिट सुद्धा देऊ. तर जर तुम्ही कोणाला रेफर करत असाल तर डेफिनेटली आम्हाला कळवा या नंबरवर की सर हा हा माझा मित्र आहे किंवा रिलेटिव्ह आहे ज्यांना या प्लॅनमध्ये इंटरेस्ट आहे आणि यांना मी रेफर करत आहे, तर डेफिनेटली तुम्हाला ते रेफरल बेनिफिट सुद्धा आम्ही देऊ I C I C I Prudential कडून. Okay, thank you everyone. Thank you for watching this video. See you again in the next product. Next कोणत्या तरी प्रोडक्टमध्ये तुम्हाला बघू. तोपर्यंत बाय बाय. आणि अजून तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्की मला या नंबरवर कळवा. Bye bye.